महाराष्ट्रामध्ये कुणालाच माहित नाही की प्रतीक्षा बागडी अशी कोण आहे ते.
आज खरं तर तुझ्या रूपाने सांगली जिल्ह्याला एक खरंच रणरागिणी मिळाली असं आम्हालाही वाटतंय.
माझ्या कोचना माहित होतं की तूच पहिली महिला महाराष्ट्र केसरी घेणार म्हणून.
पहिले कोच तुझे वडीलच आहेत आणि त्यानंतर?
हा, त्यानंतर मग सुनील चंदन शिवे, विकास पाटील ट्रेनमधनं इंटरनॅशनल ट्रायल देऊन येत होते. त्यावेळेस आमची सीट रिझर्व नव्हती, त्यामुळे आम्ही एसीच्या डब्यामध्ये थांबलो होतो आणि तिथं अचानक एक टेसी आला आणि त्यांनी मला कानपाड लावली. खरं तर मी ज्यावेळेस स्कूलमध्ये जायचे ना त्यावेळेस सगळी म्हणजे माझा बॉयकटच होता.
हां.
नववीमध्ये मी बॉयकट केला. त्यावेळेस मग मुली खूप अशा, मी जशी क्लासमध्ये बसले तरी खिडकीतून मला वाकून वाकून बघायची. <laughs>
बऱ्याच मुलींना आता या क्षेत्रात यायचं आहे. जेव्हा तू महाराष्ट्र केसरी झालीस, पहिली महाराष्ट्र केसरी महिला, तर बऱ्याच मुली पुढे येतात आता की मलाही या क्षेत्रात काहीतरी करायचं आहे. त्यांना कसं इथे मार्गदर्शन मिळू शकतं असं वाटतंय तुला?
खरं तर कुठला जरी खेळाडू जरी असला तर कष्ट हे केलंच पाहिजे, कष्टाशिवाय पर्याय नाही, सातत्य ठेवलं पाहिजे.
पूर्वीची कुस्ती मातीतली जी माहिती आहे लोकांना, आता त्याच्यामध्ये काय काय बदल झाला?
खूप बदल झालाय. अगोदर असं टायमिंग नव्हतं की किती मिनिटाची कुस्ती खेळायची. आता 6 मिनिटाची कुस्ती आली, 2-2 मिनिटाचे राऊंड असतात, 30 सेकंदाची रेस्ट असते आणि मुळात म्हणजे ती मॅटवर असते. आणि जर आपल्याला करिअर जर घडवायचं असेल तर आपल्याला मॅटवरती कुस्ती खेळावी लागते. जसं हा एक टायटल ज्यावेळेस मिळाला तेव्हापासून समजले की प्रतीक्षा बागडी कोण आहे म्हणून. आणि ह्याच्या पाठीमागं घरच्यांचा खूप सपोर्ट आहे, कोचेस लोकांचा पण खूप सपोर्ट आहे.
Sahyadri संवादच्या नवरात्री विशेष कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. सह्याद्रीच्या मातीतील अनेक रणरागिणी आहेत, त्यापैकीच एक आपल्या सांगलीची महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडी. तुझं खूप खूप स्वागत आहे. आज खरं तर तुझ्या रूपाने सांगली जिल्ह्याला एक खरंच रणरागिणी मिळाली असं आम्हालाही वाटतंय. तुझी सुरुवात या क्षेत्रामध्ये कशी झाली?
खरं तर लहानपणापासूनच पप्पांसोबत तालमीमध्ये जायचे, पण त्यावेळेस एवढं ठरवलं नव्हतं की कुस्तीमध्येच करिअर करायचं. मग थोड्या दिवसानं बहीण वगैरे समाजामधली माझी चुलत बहीण खेळत होती संजना बागडी, मग तिचे कुठे नंबर बाहेर बसायला लागले, मला पण वाटलं की मला पण कुस्ती खेळायचं. त्याच्या आधी मला बॉक्सिंग खेळायचं होतं, पण ते अवेलेबल नसल्यामुळे, त्याचं कोच वगैरे अवेलेबल नसल्यामुळे मला ते नाही करता आलं.
अच्छा,
मग पप्पा म्हणले मी कुस्ती खेळते, मी तुला शिकवू शकतो.
तू इतकी फिट आहेस की बॉक्सिंग मध्ये सुद्धा मेडल आणलं असतंस.
<laughs> मला म्हणजे माझ्यावर कॉन्फिडन्स आहे की मी कुठल्या जरी गेममध्ये गेले तर मी नक्की काहीतरी कमवणार, एवढा मला कॉन्फिडन्स आहे.
<laughs> वा.
मग माझी 8वी पासून खरी प्रॅक्टिस चालू झाली. मग तिथून मग जसं मी म्हणजे खूप वर्ष नाही लागली की मला मेडल यायला, जसं मी त्या कुस्ती क्षेत्रामध्ये उतरले तसं मला मेडल यायला चालू झाले. मग नंतर ना समजलं बाहेर गेल्यानंतर की नेमकं आपण कशावर अभ्यास केला पाहिजे, कशामध्ये डाएटमध्ये काय वाढवलं पाहिजे, काय कमी केलं पाहिजे, ह्याच्यावर अभ्यास करून मग तिथून स्टार्ट केलं व्यवस्थित.
हां.
मग तिथून पुढं पहिलं स्कूल नॅशनलला मेडल लागलं, तिथून मग स्कूल नॅशनलला सिल्वर, पहिल्यांदा ब्रॉन्झ, नंतर सिल्वर, तिथून खेलो इंडिया वगैरे सगळे मेडल दिले. नंतर मग इंटरनॅशनल ट्रायल सुद्धा दिले. मग नंतर मग पहिली महिला महाराष्ट्र केसरी ज्यावेळेस समजली त्यावेळेस खूप आनंद झाला. माझ्या कोचना माहित होतं की तूच पहिली महिला महाराष्ट्र केसरी घेणार म्हणून. नंतर ज्यावेळेस ते घोषित झालं त्यावेळेस खूप आनंद झाला, कारण की म्हणजे इथं ह्याच्या अगोदर मी जेवढे नॅशनल मेडल आणलेत, 22 नॅशनल खेळत आणि 11 मेडल आणलेत, कुणालाच महाराष्ट्रामध्ये कुणालाच माहित नाही की प्रतीक्षा बागडी अशी कोण आहे ते. जसं हा एक टायटल ज्यावेळेस मिळालं तेव्हापासून समजले की प्रतीक्षा बागडी कोण आहे नेमकी. आणि ह्याच्या पाठीमागं घरच्यांचा खूप सपोर्ट आहे, कोचेस लोकांचा पण खूप सपोर्ट आहे.
पहिले कोच तुझे वडीलच आहेत आणि त्यानंतर
हा, त्यानंतर मग सुनील चंदन शिवे, विकास पाटील, मग हरियाणाला पण एक 7-8 महिने होते तिथं.
म्हणजे तुझी प्रॅक्टिस बाहेरच असायची?
हा, बाहेरच पुण्यामध्ये.
आपल्या इथे अशा सोयी सुविधा खरंच कमी आहेत असं वाटतंय?
हा, कमी आहेत, कारण की कोचेस लोक पण म्हणजे जे बाहेरचे जे न्यू न्यू टेक्निक येतात त्यांना म्हणजे जास्त एवढं नाही हे करत. जसं पुण्यामध्ये होते ते इंटरनॅशनल कोच वगैरे होते, मग त्यांना माहित होतं की नेमकं खेळाडूमध्ये काय कमी पडते, कोणतं टेक्निक मारलं पाहिजे, हे सगळं त्यांना कळतं.
जेव्हा तू स्कूलमध्ये जायचीस आणि या क्षेत्राकडे सुद्धा तुझी आवड निर्माण होत होती, तेव्हा सोबतच्या मैत्रिणींच्या प्रतिक्रिया कशा असायच्या तुझ्या?
खरं तर मी ज्यावेळेस स्कूलमध्ये जायचे ना त्यावेळेस सगळी म्हणजे माझा बॉयकटच होता.
<laughs>
नववीमध्ये मी बॉयकट केला त्यावेळेस मग मुली खूप अशा, मी जशी क्लासमध्ये बसले तरी खिडकीतून मला वाकून वाकून बघायचे. <laughs> मग ते खूप छान वाटत होतं. त्यावेळेस माझे ऑटोग्राफ पण घेत होत्या मुली. मी जसं शाळेमध्ये एंट्री केली की नाही, छोट्या मुली दीदी ऑटोग्राफ दे, ऑटोग्राफ दे, खूप छान वाटत होतं. त्याच वेळी सेलिब्रिटी झाल्यासारखं वाटत होतं.
ते होणार होतीस म्हणूनच ती तयारी होती.
<laughs> हो.
घरात सगळ्यांचा सपोर्ट, कारण वडील स्वतः तुझे या क्षेत्रामध्ये आहेतच आणि ते पोलीस पण आहेत मी ऐकलंय, तर तो धाक कसा आहे?
हो. खरं तर पप्पांनी मला काय काय वेळी मारले सुद्धा प्रॅक्टिस न करताना, <laughs> कारण की माझी एक अजून सुद्धा सवय आहे की सकाळी उठायला मी खूप दमवते, <laughs> नको वाटतंय उठायला. मग त्या
म्हणजे आता हा आपला सगळे जे ऐकत असतील ना मुली, त्या सांगणार आहेत घरी की उशिरा उठणार आणि काय होत नाही.
<laughs> माझ्यासारख्या पण असतात.
<laughs>
<laughs> सकाळी उठलंच पाहिजे, खूप चांगली सवय आहे. आणि पप्पांचा सुद्धा धाक आहे, कारण की मी जिथे जिथे प्रॅक्टिस कमी पडते माझं तिथं सुद्धा पप्पा हात उठवायला म्हणजे हाय काय करत नाही, <laughs> मारतात. आणि तसं म्हणायला गेलं तर भैयाचा पण खूप सपोर्ट आहे, घरातल्या सगळ्यांचा सपोर्ट आहे. मम्मी जसं उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सगळं डाएट प्लॅन करते. भैया न्यू म्हणजे प्रोटीन वगैरे, तू अजून काय खायला पाहिजेस, ह्याच्यामध्ये सगळं स्पीड वर्कआउट कसं केलं पाहिजे हे बघतात. आणि पप्पांचा तू कुठं जा, तुला पैशाची कुठं कमी नाही, काय जरी नसलं तरी मी शेवटी तुझ्या पाठीमागे आहे, तू फक्त करत जा.
बऱ्याच मुलींना आता या क्षेत्रात यायचं आहे. जेव्हा तू महाराष्ट्र केसरी झालीस, पहिली महाराष्ट्र केसरी महिला, तर बऱ्याच मुली पुढे येतात आता की मलाही या क्षेत्रात काहीतरी करायचंय, त्यांना कसं इथे मार्गदर्शन मिळू शकतं असं वाटतंय तुला?
खरं तर कुठला जरी खेळाडू जरी असला तर कष्ट हे केलंच पाहिजे, कष्टाशिवाय पर्याय नाही, सातत्य ठेवलं पाहिजे. आणि मी त्यांना एवढं सांगते की जर तुम्हाला घरच्यांचा जर सपोर्ट जर पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना पहिला विश्वासात घेऊन सांगा की मी करणार, आणि तुम्ही तसं रिझल्ट दिल्यानंतर मग घरचे पण सपोर्ट करायला पुढे पाठीमागे बघणार नाही. आणि जे काही कराल ते तुम्ही प्रामाणिक करा, सातत्य ठेवा आणि कष्ट करा.
बाहेर सुद्धा तू गेलीस बऱ्याच ठिकाणी, तर तुला असं वाटतं महिलांसाठी किती सेफ आहे?
महिलांसाठी आहे तसं सेफ, पण आपण जेवढं व्यवस्थित राहील तेवढं आपण सगळीकडे व्यवस्थित राहू शकतो. आपल्यावर डिपेंड करते की आपण कसं राहतो ते.
खरंय, कारण आत्ता समाजातली जी परिस्थिती आहे ती बघता बरेच पालक घाबरतात की माझ्या मुलीला मी बाहेर पाठवू की नको, मग जिथे राहतात तिथे या सुविधा नसतात.
काय काय ठिकाणी आहेत सोयी सुविधा व्यवस्थित आहेत, पण काय काय ठिकाणी नाही. तर म्हणजे पर्सनली आपण स्वतः रूम घेऊन राहायला लागतं. पण काय काय ठिकाणी अटॅच म्हणजे आपलं जे रेसलिंग हॉल असतो ना त्याला अटॅच सगळं रूम वगैरे, मेस वगैरे, लक्ष वगैरे सगळे देतात.
पूर्वीची कुस्ती मातीतली जी माहिती आहे लोकांना, आता त्याच्यामध्ये काय काय बदल झालाय?
खूप बदल झालाय. अगोदर असं टायमिंग नव्हतं की किती मिनिटाची कुस्ती खेळायची. आता 6 मिनिटाची कुस्ती आली, 2-2 मिनिटाचे राऊंड असतात, 30 सेकंदाची रेस्ट असते आणि मुळात म्हणजे ती मॅटवर असते. आणि जर आपल्याला करिअर जर घडवायचं असेल तर आपल्याला मॅटवरची कुस्ती खेळावी लागते. मातीतले फक्त यात्रेनिमित्त भरवतात मैदान. आणि कसं आहे, आपली जी कुस्तीमधले जे खेळाडू असतात ते खूप गरीब घराण्यातले असतात आणि जे हे मैदान भरवतात ना यात्रेनिमित्त, मग त्यामध्ये पैसा सुद्धा भेटतो काय काय वेळ.
बरोबर.
मग तो पैसा खुराकासाठी पण खूप महत्वाचा ठरतो. मग त्या अर्थाने मैदान पण आपल्या पैशासाठी चांगलं आहे आणि करिअरसाठी मॅटवरची कुस्ती चांगली आहे.
खरंय. या क्षेत्रात ज्यांना यायचं आहे त्या मुलींसाठी म्हणून की हा सगळा खुराक, प्रॅक्टिस या सगळ्याला हे किती खर्च असतो, म्हणजे काय खर्च किती असतं हे?
म्हणजे असं वयोगटानुसार असतं की त्यामध्ये खूप प्रकारचे डाएट वगैरे असतात. आता कसं 16 जी एज असते, 16 कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला प्रोटीन वगैरे चालू करावे लागतात. त्याच्या अगोदर आपला नॅचरल डाएट वगैरे असतो. त्यामध्ये बदाम, दूध, फ्रुट्स वगैरे खूप म्हणजे एवढा पण डाएट नसतो, जेवढा असतो तो प्रमाणात घ्यावा लागतो. आणि त्यामुळं मग हा
म्हणजे आपण ते अफोर्ड करू शकतो. म्हणजे बऱ्याच वेळेला कारणं दिली जातात, मला वाटतं की जिथे कारणं दिली जातात ते पुढे येऊ शकत नाही.
जाऊ शकत नाही.
<laughs>
<laughs> तसं काय नाही, म्हणजे असे खूप गरीब घरातले जे खेळाडू आहेत ते पण आहेत, पुढे जात आहेत. बाकीच्यांचा सपोर्ट पण, स्पॉन्सरशिप पण भेटते त्यांना, कुठेतरी भेटते. पण पहिला आपलं काय ते दाखवावं लागतं, मग ते स्पॉन्सरशिप भेटते. आणि असं नाही की म्हणजे लहानपणापासूनच आपल्याला एकदम एवढ्या पैशाचा डाएट पाहिजे असं नाही.
बरोबर,
आपल्या बलबुत्यावर म्हणजे आपल्या हिमतीवर आपण पुढे जाऊन मग तिथं आपल्याला सपोर्ट पण भेटू शकतो.
खरंय. या सगळ्या ह्याच्यात जेव्हा तू महाराष्ट्र केसरी झालीस तेव्हाचा अनुभव कसा होता? ती मला वाटते मैत्रिणीसोबत होती का तुझी?
हा, आम्ही ज्यावेळेस हरियाणामध्ये होतो त्यावेळेस रूममेट होतो दोघी जण.
हा हा,
मग त्यावेळेस ती ज्यावेळेस फायनल आली त्यावेळेस मग ती माझ्या संग बोलून गेली की हा आपण दोघी जण फायनल आलोय तर कसं.
<laughs>
मी म्हटलं काय नाही, जसं आपण प्रतिस्पर्धा असतो त्याच वेळी आपण खेळतो मॅटवर, आणि बाहेर जर आलं तर फ्रेंडशिप फ्रेंडशिपच असते.
खरंय.
आणि त्यानंतर खूप आनंद झाला ज्यावेळेस महाराष्ट्र केसरी झालं त्यावेळेस खूप म्हणजे सार्थक झालं. आतापर्यंत जेवढं कष्ट केले ते कुठेतरी सार्थक झाल्यासारखं वाटतं.
इथनं पुढचे काय प्लॅन्स आहेत तुझे?
इथून पुढे इंडियाला रिप्रेझेंट करायचं आहे, त्यामुळे कष्ट भरपूर घ्यावे लागणार आहेत.
नक्कीच करशील असं आम्हाला तर वाटतंय.
हो,
<laughs>
घरच्यांना खूप आहे कॉन्फिडन्स की होशील, मग आता कष्ट करायचं.
इथल्या खेळाडूंसाठी तू काय तुझं कॉन्ट्रीब्युशन देऊ इच्छितेस?
इथल्या खेळाडूंना मी सांगते की आपल्या टेक्निकवर म्हणजे आपण स्वतः अभ्यास जेवढा करेल ते आपल्यासाठी खूप मोलाचं असतं, कारण की कोचेस लोकांना काय काय माहित नसते की आपल्या ह्याच्यामध्ये काय आहे नेमकं. त्यामुळे खेळाडूंनी स्वतःच्या गेमवर अभ्यास करून पुढे आपण कुठे काय कमी पडतो ह्याचा विचार करावा.
तुझं कॉन्ट्रीब्युशन कसं असेल त्याच्यात?
त्यामध्ये आता <laughs> खरं तर मी प्रॅक्टिस करते आणि भैयाच सगळं बघतो की तू कुठे नेमकं कमी पडतेस, त्यावर माझा पण अभ्यास असतो, पप्पा पण असतातच. त्यामुळं प्रामाणिकपणे कष्ट करणे हेच आणि सातत्य ठेवणे.
कारण आता प्रत्येक मुलीला असं वाटतं की आपण काही ना काही खेळामध्ये करावं किंवा आणखीन कुठलीही क्षेत्र असतील, पण त्या ठिकाणी आई वडिलांचं एक असतं की पहिला अभ्यास कर, पहिला काहीतरी मिळव, तर सगळ्यांचंच असतं तसं.
<laughs>
तर तुझं असं होतं का काय?
पप्पा पाठीमागे लागतात, खूप पुस्तकं आणून देतात की वाच वाच. मी कधी तर वाचते, पण मला नाही सवय ती पुस्तकं वाचायची, पण हळूहळू सवय लावून घेते. खूप महत्वाचं आहे पुस्तक वाचणे पण, कारण की आपण ज्यावेळेस समाजामध्ये राहतो त्यावेळेस बोलणं हे खूप, आपला मुद्दा जो काय आहे ते मांडणं खूप महत्वाचं असतं. त्यामुळे मी सगळ्याच खेळाडूंना सांगते की खेळाप्रमाणे आपण पुस्तक पण वाचलं पाहिजे, अभ्यास पण केला पाहिजे.
हे शिक्षण गरजेचं आहे, हे ग्रॅज्युएशन तरी.
हा, खूप गरजेचं आहे शिक्षण. आता असे काही काही इंटरनॅशनल खेळाडू आहेत त्यांना जी नोकरी नाही मिळाली कारण की त्यांचं क्वालिफिकेशन नाही म्हणून.
बरोबर आहे. म्हणजे पुढे हे नियम आणि अटी आहेत पुढे जाऊन.
हा, जर आपल्याला पुढे करिअर करायचं असेल तर शिक्षण हे खूप महत्वाचं आहे.
खूप छान वाटतं तुझ्याशी गप्पा मारताना <laughs> आणि खरं तर ऐकायचे अनुभव खूप आहेत तुझ्याकडनं. अशाच गप्पा आपण मारूया निवांत. आणि तुझ्याकडनं असा एक अनुभव ऐकायचा आहे जो तुझ्या आत्तापर्यंतच्या करिअरमध्ये खूप लक्षात राहणार आहे तुझ्यासाठी.
ज्यावेळेस मी ट्रेनमधनं इंटरनॅशनल ट्रायल देऊन येत होते त्यावेळेस आमची सीट रिझर्व नव्हती, त्यामुळे आम्ही एसीच्या डब्यामध्ये थांबलो होतो. आणि तिथं अचानक एक टेसी आला आणि त्याने मला कानपाड लावली.
<gasps> काय सांगतेस?
<laughs> त्याला वाटलं मी मुलगा आहे, त्यानं मला पहिल्यांदा सांगितलं होतं की ह्या डब्यामध्ये थांबू नको, तू जनरलच्या डब्यामध्ये जा.
<laughs>
मग तिथं खूप गर्दी होती, त्यामुळे मी गेलोच नाही. आणि माझ्यासोबत एक माझी मैत्रीण होती आणि पप्पा दुसरीकडे होते. मग ते मी खूप रडायला लागले, मला काय सुचतच नव्हते. मग माझी फ्रेंड माझ्या पप्पांच्याकडे गेली आणि म्हणाली की काका काका टीसीने दीदीला मारले. मग पप्पांनी बघितलं कोणी मारले. मग पप्पांचे दुसरे एक मित्र होते, त्या दोघांनी येऊन त्यांना एवढं मारलं एवढं मारलं, खूप मारलं.
<laughs> त्यांना असं वाटलं की तू मुलगा आहेस.
हा,
ते क्लिअर झालं की नाही तिकडे?
झालं.
<laughs>
त्यानंतर मग रेल्वेमध्ये एवढी सेवा चालली होती ना आमची, बाकीचे सुद्धा इथे बसा तिथे बसा असे करत होते.
खूप छान वाटतंय. आणि तू सगळ्यांसाठीच एक खूप मोठं उदाहरण आहे सगळ्या मुलींसाठी की शिक्षणासोबत आपण खेळामध्ये सुद्धा खूप मोठं करिअर करू शकतो. कष्ट आणि जिद्द हवीच.
हो.
छान वाटलं तुझ्याशी बोलून. Sahyadri Sanvadमध्ये खरंच अशा कर्तबगार महिलांशी बोलताना खूप अभिमान वाटतो आम्हाला सुद्धा. यापुढे सुद्धा आणखीन बऱ्याच जणांशी आपल्याला गप्पा मारायचे आहेत. बघत राहा Sahyadri Sanvad.